स्वामी समर्थ मंडळी, अन्नपूर्णाच किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला कमीत कमी साहित्यात मिरची भजी कशी बनवायची ते सांगणार आहे. खूप छान वातावरण झालेलं आहे पावसाचं, पाऊ बाहेर खूप पाऊस पडत आहे, तर भजी ही झालीच पाहिजे. तर मला आज मिरची भजी खाण्याची इच्छा झाली आहे, तर मी तुम्हाला मिरची भजीची रेसिपी दाखवते. चला चला आता खुसखुशीत अशी गाड्यावर मिळते तशीच आपण आज मिरची भजी बनवणार आहोत. त्यात कोणत्याही प्रकारचा मसाला, ओवा, जिरे काहीच वापरणार नाही. मिरची फक्त वापरून आपण भजी बनवणार आहोत. तर इथं मी काही साहित्य घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर मिरच्या घेतलेल्या आहेत मी, सोडा घेतलेला आहे अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, बेसन घेतलेलं आहे दोन वाटी आणि पाणी घेतलेलं आहे आवश्यकतेनुसार. तर आपण बॅटर तयार करायला घेऊया. चला तर बेसन पिठामध्ये मीठ घालून मॅ बॅटर छान व्यवस्थित असं सरभरीत करूया. थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करूया. मी असं रवाळ असंच पीठ तयार करून घेतलेलं आहे ह्या भजीसाठी. पाहू शकता जरा जाडसरच असे पीठ आहे हे बेसन पीठ. तर व्यवस्थित आता आपण बॅटर तयार करून घेऊया. थोडं थोडं आवश्यकतेनुसार पाणी घालून थोडं दाटसरच पा बॅटर तयार करून घ्यायचं, जास्त सैलसर असं नाही बनवायचं. तर हे बॅटर आपण आपलं तयार झालेलं आहे. तर हे आपण आता एक पाच ते दहा मिनटं झाकून ठेवूया. तर इथं मी मिरच्या घेतलेल्या आहेत, पाहू शकता लांब अशा आकाराच्या मिरच्या आहेत. तर दोन प्रकारची भजी बनवून मी दाखवणार आहे. तर दहा मिनटं झालेले आहेत, बॅटर जरा जास्तच दाटसर झालेलं आहे. आता जरा थोडंसं पाणी घालून मी हे बॅटर सैलसर थोडंसं सैल करून घेते. थोडंसंच पाणी घालते एक चमचाभर आणि छान असं फेटून घेते, मिक्स करून घेते पाणी त्यामध्ये. पाहू शकता बॅटर किती छान झालेलं आहे. छान असं फेटायचं हे बॅटर, तरच भजी आपली हलकी आणि खुसखुशीत होतात. तर ह्यामध्ये मी त तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यातलंच एक दोन चमचे मी भज्यासाठी तळ तळायला जे तेल गरम करायला ठेवलेलं ते दोन चमचे तेल ह्यामध्ये ॲड करते. छान असं मिक्स करून घ्यायचं, जेवढं फेटता येईल तेवढं फेटायचं. तर आता आपण सोडा घालूया, अर्धा चमचा सोडा घेतलेला आहे. छान असं फेटून घेऊया आपण हे पीठ. एक पाच मिनटं हे पीठ व्यवस्थित असं फेटून घ्यायचं, जेणेकरून हे हलकं होईल आणि भजी आपली छान खुसखुशीत आणि गाड्यावर मिळतात, हॉटेलमध्ये मिळतात तशी भजी बनवून तयार होतील. तुम्ही पाहू शकता ह्यामध्ये मी कोणतेही मसाले वापरले नाहीत, मिरची, बेसन पीठ, मीठ आणि सोडा. तर तरीसुद्धा ही भजी खूप छान चविष्ट होतात, तुम्ही करून पहा. तर आता मी भजी तयार करायला घेते. तेल गरम झालेलं आहे, तर एक दोन ते तीन भजी मी तेलामध्ये सोडते.
छान फुगतात, छान तयार होतात हे भजी. तर माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल, प्लीज करून घ्या. सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर अशा प्रकारे मी भजी सोडलेले आहेत. आता आपण हे छान असे तळून घेऊया. तर गाड्यावरचे पिवळसर असतात ना, तशी पहिला भजी मी तळून घेते व्यवस्थित. अशी पहिली बॅच मी तशी तळून घेते. पाहू शकता किती छान झालेले आहेत भजी. आपले भजी तळून झालेले आहेत. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता दुसरी भजी आहेत ते मी मिरचीचे तुकडे करून भजी बनवणार आहे. मिरच्या जरा लांब आहेत, पण ही दुसरी बॅच आहे. ते तुकडे केल्यानंतर सुद्धा भजी खूप छान होतात आणि मोठेच होतात, खरं थोडेसे त्याच्यापेक्षा छोटे होतात. ही दुसरी बॅच आहे. दोन प्रकारचे भजी दाखवले आहेत, तुकडा मिरची भजी आणि अख्खी मिरची. तर तुकड्यामध्ये तिखटपणा येतो जरा. छान अशी खरपूस आपण तळून घेऊया. आपली भजी छान अशी खरपूस तळून झालेली आहेत. त्यात आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे खुसखुशीत छान अशी भजी तळून झालेली आहे. धन्यवाद मंडळी माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.